जॉईनला काय तरी. हो हो, एक नंबर. काय कुठला दाखवतो तुम्हाला काय. हो हो. काय खरबी आहे या मला अगोदर गुतलेला, त्यात त्याला पण गुतलाय. Big catch. काम आहे. अगोदर असं वाटलेलं का झाडाला गुतला, ह्यो बघ काय गुतला. तर हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचा Naglekar JKJ Fishing या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो Fishingला. रॉड घेतलं हे दोघं जण आणि पार आण. बघू आज बरेच दिवसांशी चाललो, ट्राय करतो काय जमते का तुम्हाला दाखवतो. छोटीशी नदी पार करून चाललो आम्ही. हो जित्तीस इकडं आहे. पोचलो स्पॉटला. जॉईन लावते, गर्ल सेट करायला लागला. माझा झाला, हे आलं ना. आता करतो सुरुवात, बघू कसं काम आहे, समजेलच. केले गल टाकला सुरुवात, दोघ जण ते बाजूला आण. बघू अपडेट तुम्हाला दाखवतो पुढं कसं काय होतंय.
वल्ला उचलायचा.
अगोदर असं वाटलेल का झाडाला गुतला, ह्यो बघ काय गुतला, डाकू.
वल्ला आहे तो पण.
एकाने सांगलेलं आम्हाला का बोलते डाबऱ्या लावल्यावर डाकू गुततय, खरोखर गुतलाय. रॉड बघ कवरी लावतोय, बारीक आहे दिंदा.
इकडे जॉनी टाकतोय, मी पण आता इकडे झालो टाकाय. यो इकडं.
भेंडी बघ.
काय रे?
खरबी खरबी.
जबरदस्त.
जवळ ये, जवळ ये ना बघ. त्याला डाकू गुतलेला, त्याला डाकू गुतलेला. आता खरबी दोन्ही पण catch माझ्याच हातची. थांब काढ, थांब दाखवू. ह्यो बघ डोका बघ कवरा मोठा आहे. जॉनी टाकते, त्याच्यावर पण वार झालं ना दोन तीन. सांगते तो तुम्हाला मग.
पाणी आलाय.
यो पण आला आता इथं टाकायला. जॉनी टाकते इथं. नाही इकडून पाऊस बघ कवरा आलाय. हल्ली महिना कंचा झाला यो रे, सप्टेंबर नोव्हेंबर चालू आहे तरी पण पाऊस पडतोय. फिट पाणी आला आता आम्हाला भिजवजल. आजची catch. कुठं चालला? लपाय चाललो पायपान. मग गारशी घेऊन टाकू फोन.
हेच पाणी आलाय. दोघं जण पल्लू जॉनी आहे तिकडच. यो कालक बघा, सीन बघा कसा, एक नंबर. पाऊस पडते तरी पण टाकतो इकडं. जॉनीचा पारच खालाय, आला जिंदा पार लेने के लिए. बघू आपल्याला काय गुतते का नाही. माना तर गुतलाय समज, यांनाच गुतायचा बाकी आहे दोघांना. ते वाटतंय काय रे, काय करतस तू? डबल वार झाला जॉनीचा, वारच होत काही जमन नाही त्याला वाटतंय. चालू आहे fishing ना, पावसान पुरं भेजलं. फेक जॉनी फेक गल बघू. दुसरं लागला वाटतं काय तरी, भेंडरा पुरवलाय सा. हो काय खरबी आहे, ज्या मला अगोदर गुतलेला त्यात त्याला पण गुतलाय. बिग क्या चिवक कसा काम आहे डाकूवर का वाटतंय, पण खरबी आहे ती. तीन झालं, यो फक्त वाक राहिलाय. कार चल ना, पाणी पडते तरी पण आता गळ टाकतो. हालत बघा काय झाले आमची. हे दोघं इकडं. हा काय बोलतो, आवाज नाही आला. ए गुतलाय काय, गुतलाय का गल गुतलाय काय माहिती. थांबा दाखवतो तुम्हाला. गल गुतलाय दगराला. हे इकडं माझा म्हणा उतरा लागलाय त्यान, निंग नाही गुतलाय दगराला. ते जॉनला काय तरी. हो हो एक नंबर काय तरी गुतलाय, दाखवतो तुम्हाला. काय काय फिंगर मार्क. थांब आलो तिथे, थांब. घेऊन या लागलाय. आऊसा तरी केजवत नव्हता भाईला.
टाकलं होता मी, त्या पाण्यात पडलं होता.
एक नंबर. कोणला गुतत नव्हता भाईला, त्यालाच कडक घुसला, गुतलाय घुसलाय बोलतो.
हे बघा असा ना अर्धे.
कसा काम कारला ना काम भाईने. ये गुतलं तरी काम 25 ना मेरी बबलू. या कसा आहे
त्या दगडी लागलं जरा.
थांब र. यो बघ कसा आहे टॉपचा कडक ना.
ठेवून साईडला ते.
परत आला तिकडे गुतलंय एक गावांचा आहे त्याला. जॉनी फिरते वरतो तिथं नुसता पार राहायला लागला तो. एक अडचण काय एक तरी.
बघ कसं
कोणता केस बाबा का नाही पाठवतो.
नावेरा, नावेरा नाव आहे त्याचा. बारका भाई आणि कार नाही. स्पॉटला आलो, असं थोडा टाइम इथं ट्राय करतो आणि निघतो. मग बघू 15 मिनिटांनी काय जमला तर. इकून आलाय आमचा एक माणूस. हिरो की एंट्री हो गई. हो, मॅच बघते गडी. भेंडा हिलवते जॉनीचे पारा पार तर मेलेला लावलाय,
कोलबी झाले कोलबी.
कोलबी लावलंय. आता गुत्ते का बघू. काय काय रे, पल्ला का काय? बघा भेंडरा. लास्टचे catch.
Catfish.
Cat fish. मला वाटलं जितारी वितारी आहे ते आई चिमणा गुतला. तर कालोख पण झाला, निघतो आम्ही. बघू कसं काम आहे. आता तुम्हाला दाखवतो किती भेटलाय ते. आजची catch या बघ, आवरा गुतलाय आज. यो सगळ्याच पहिला गुतलेला डाकू मंगल सिंग. यो चांद मासा. तर बघू कोण नेतन का नाही तर मग तो गावांचा आहे, त्याला देऊन टाकू. अजून काराचं बाकी आहे त्याला. यो बघ, यो नावेरा. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.